खूप वेगळी दिसलीस ट्रेलरमध्ये आतापर्यंत जशी दिसली नव्हती त्याच्यापेक्षा खूप वेगळी दिसलीस तू म्हणजे सगळं कसं एन्जॉय केलं आणि मुळात सतत आपण बोललं तर ट्रेलरमध्ये दिसत आहे परदेशी जाऊन शूट केलं जाऊया तो अनुभव तुझ्यासाठी कसा आय थिंक खूप सुंदर अनुभव होता याचं कारण म्हणजे मुळात तुमचा दिग्दर्शक कशा नजरेनी त्या सिनेमाकडे बघतोय म्हणजे कुठलंही लोकेशन सुंदर तेव्हा दिसतं जेव्हा तुम तुमच्या दिग्दर्शकाच्या डोक्यामध्ये त्या लोकेशनबद्दलचं आपण याला कसं चित्रित करायचं हे क्लिअर झालेलं असतं आणि आमच्याकडे फायदा असा आहे की महेश सरांसारखा इतके अनुभवी दिग्दर्शक आमच्या वाट्याला आले होते आणि मी काय म्हणते की महेश सरांनी आतापर्यंत जेवढ्या वेगवेगळ्या भूमिकांमध्ये माझा विचार केलेला आहे किंवा पाहिलेला आहे तेवढं कदाचित किंवा क्वचितच मी स्वतःबद्दल विचार केला असेन त्यामुळे हा सिनेमा त्यांनी विचारला एक तर त्यांना नाही म्हणण्याचा प्रश्न येत की महेश सर त्यांनी विचारल्यानंतर होच म्हणायचं असतं हेच मी आजवर करत आलेली आहे आणि भूमिका वेगळी होती त्यामुळे मी थोडीशी पहिल्यांदा गांगरलेली गांगरली म्हणण्यापेक्षा कसे दिसू आपण कारण मी तशा पद्धतीचा रोल त्याच्या आधी केला नव्हता आपण जेव्हा मी स्वतःला पाहिलं म्हटलं हे काहीतरी फार मजेशीर आणि वेगळं करायला मिळेल आणि आय थिंक ना ती, आ, एक ती फॅन्टसी असते प्रत्येक अभिनेत्रीला वाटत असं की कधीतरी कड्यावरती उभं राहून आपले असे केस आणि कपडे उडले पाहिजे छान साडी उडली पाहिजे आणि त्याच्यानंतर एखादी रोमॅंटिक फिल्म आपल्या नावावरती असावी आणि ती एक राधा एक मिराजच्या निमित्ताने मला करायला

रिहर्सलच्या वेळेला स्क्रिप्ट वाचून होता तेव्हा मी त्यांना ऑब्झर्व करते आणि त्यांनी ज्या पद्धतीने ती वाचली आहे तसंच्या तसं जाऊन मी काम करते तेच मी नटसम्राटमध्ये आहे तेच मी ग्ञानीमनीमध्ये मी त्यांच्या बरोबर काम केलंय चंद्रकांत दादांनी डिरेक्ट केला होता आणि सेम विथ एक राधा एक मीरा ते सांगायचं तसं काम करायचं आणि ते ओके झालेलं असतं आणि त्यांच्याकडे जो फ्रीडम मिळतो ना काम करताना त्याचं येऊन असं सांगत नाही तू हे कर तू ते कर हां चला रेडी आहात तुम्ही तुम्हाला माहिती आहे ना काय करायचं आणि सुरू करा असं ते म्हणतात त्यामुळे त्यांच्याबरोबर काम करताना कायमच राजा माणूस आहे मराठी मराठी इंडस्ट्री म्हणजे हिंदीमधला सुद्धा ते राजा माणूस म्हणूनच ओळखले जातात आणि तो सगळा दिलदारपणा आणि ती सगळी विजन आणि का त्यांना राजा म्हणतात ते सगळं या पडद्यावरती लोकांना बघायला मिळतात फॉरेनमध्ये शूट करताना काही चॅलेंजेस असतात का स्पेसिफिकली इतर भाषिक चित्रपटांना किंवा ज्यांचे बजेट थोडे लो असतात किंवा काय पर्सनल ऑब्झर्वेशन काय आहे ॲक्च्युली तिकडे इवन मना फकीरासुद्धा माझा सिनेमा मी लंडनमध्ये शूट केला होता आणि तो पहिला सिनेमा होता लंडनमध्ये जाऊन शूट आम्ही केला होता ते त्याच्यानंतर लंडन सुरू झालं असं म्हणतो तर मला वाटतं टेक्निकली थोडंसं त्यांच्याबरोबर आपल्याला जास्त छोट्या छोट्या गोष्टींपासून म्हणजे आपल्याला माहिती असं की आपल्याकडे एक बरोबर ह्या चार गोष्टी अपसूक येणार आहेत तर तिकडे त्यांना खूप जास्त डिटेल्डमध्ये प्रत्येक गोष्ट मागायला लागते म्हणजे त्या ट्रॉलीच्या खालीच्या खाड्याचे चिप्स असतात त्यांच्यापासून त्यांना सगळं सांगायला लागतं तर एवढाच फक्त एक प्रॉब्लेम असतो पण अदरवाईज बाकी काही प्रॉब्लेम येत नाही जर का तुम्ही चांगल्या पद्धतीने त्याचं प्री प्रोडक्शन तुमचं तगडं असेल आणि सगळ्या गोष्टी जर का प्रॉपर कॉर्डिनेटेड असतील टीम आणि तिकडच्या लाईन बरोबर आणि बाकी छोट्या छोट्या गोष्टी काय आपण इथेही भारतामध्ये सुद्धा शूट करताना करतोच की काही ठिकाणी तुम्हाला वॅनिटी लॅन्स उभं करणं शक्य नसतं तेव्हा तुम्हाला काय पब्लिक रेस्टॉरंट्स वापरायला तर हे तर काय इकडे आणि तिकडे तसंच आहे पण केवळ तिकडे शूट करतो आहे म्हणून बजेट कमी करून आत्तापर्यंत मी असा सिनेमा केलेला नाही आहे की जिथे आमची राहण्याची सोय, सोय चांगली नव्हती किंवा खाण्याची सोय चांगली नव्हती सो जेवढे परदेशातले सिनेमे केले ह्याच्यात तर काही ह्या ह्या बाबतीमध्ये बोलण्याचंच कारण नव्हतं कारण या सिनेमामधला कारभार सगळा राजेशाही होता खूपच सुंदर आणि खूप म्हणजे चांगली गोष्ट पडद्यावरती तेवढी चांगली का दिसते कारण त्याला तेवढा त्याच्यासाठी तेवढा खर्च केलेला असो त्याच्यासाठी तेवढी मेहनत घेतलेली असेल तर हे सगळं या सिनेमामध्ये आणि म्हणून असे सरांचं शेपड होते मेरहा आणि सरांचं सर मला म्हणायचंय देशपांडे हे घ्या हे काय सर मी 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 शॉपिंगवाली नाहीये मी खूप कमी शॉपिंग करते आणि मी ब्रँडवाली पण नाहीये मला अजूनही जगातले एट्टी पर्सेंट ब्रँड्स माहिती नाहीये आणि मला हे सांगताना काही लाजही वाटत नाही पण त्यामुळे मी सरांच्या पाठीमागे होते मेधा पाठीमागे होते होते ती ते सांगायचं ते काहीतरी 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 आम्ही घेतलं होतं पण अदरवाईज वेळ नव्हता आम्हाला शॉपिंगला आम्ही खूप काम करत होते पण मला तुझ्याकडनं कृष्णाविषयी ऐकायला कश्मीरनी खूप कश्मीर जसं आहे ना त्याची एक पर्सनॅलिटी आहे मुली त्याच्या प्रेमात पडतात किंवा एक असा आपल्याला बॉयफ्रेंड असला पाहिजे त्याची त्याचा फिजिक म्हणा किंवा ज्या पद्धतीने संयमित पद्धतीने तो एल्सुद्धा वागतो बोलतो तर मला वाटतं की त्याचं तो पर्सनली किती छान आहे किंवा तो एक माणूस म्हणून किती छान आहे हे पडद्यावरती सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे काश्मीर फार गोड माणूस आहे वेळोवेळी त्यांनी लोकांना आउट ऑफ द वे जाऊन मदत केलेली आहे आणि असंच काहीसं कॅरेक्टर आमच्या या सिनेमातल्या कृष्णाचा सुद्धा आहे तर कश्मीरला आणि कश्मीरचा मागचा सिनेमा किंवा माझासुद्धा काय स्वरगंधर्व हा माझा मागच्या वर्षी रिलीज झालेला शेवटचा सिनेमा होता ज्याच्यामध्ये जवळजवळ साठ सत्तर वर्षांपर्यंतचं काम आम्ही केलं होतं मी आणि दादा होतो तसंच कश्मीरचा फुलवंती हा सिनेमा होता आणि आता मी एक राधा एकमेरामध्ये दिसते काश्मीर पण पन पूर्णपणे वेगळ्या अवतारामध्ये आहे तर ते बघताना मजा येणार आहे असं मला थँक्यू थँक्यू